आमच्या मुलीने स्वतःला संपवलेलं नाही, तिची हत्याच झाली आहे. सगळ्या प्रकरणाची चौकशी पूर्ण न करता तुम्ही ही स्वतःला संपवल्याची घटना असल्याचं कसं म्हणता? हा आक्रोश आहे गौरी गर्जेच्या कुटुंबियांचा. शनिवारी मुंबईतल्या राहत्या घरी गौरीचा मृत्यू झाला. त्यानंतर गौरीचा नवरा अनंत गर्जेवरती अनेक आरोप करण्यात आले. अनंत हा राज्याच्या मंत्री Pankaja मुंडे यांचा पी ए असल्यामुळे त्यांचं नाव सुद्धा या केसमध्ये चर्चेत आलं. मागच्या दोन दिवसांपासून हे प्रकरण संपूर्ण राज्यामध्ये गाजतंय. आता गौरीच्या मृत्यू प्रकरणामध्ये नवीन माहिती समोर यायला सुरुवात झाली आहे. अनंतचं लग्न होण्याच्या आधीपासूनच म्हणजे मागच्या जवळपास चार वर्षांपासून एका महिलेसोबत अफेअर सुरू होतं. गौरीला ऑनलाईन ॲमेझॉनवरती एक वस्तू ऑर्डर करताना आपल्या नवऱ्याच्या अफेअरबद्दल समजलं असंही आता पुढे येतंय. त्यामुळं गौरीच्या मृत्यू प्रकरणाला वेगळं वळण मिळाल्याची चर्चा सुरू झाली आहे. पण ऑनलाईन ऑर्डर ते चार वर्षांपासूनचं अफेअर, गौरी गर्जेच्या प्रकरणामध्ये नक्की कोणकोणती नवीन माहिती समोर आली आहे, अनंतला कोर्टात हजर केल्यावरती कोर्टामध्ये नक्की काय घडलं, या सगळ्यामध्ये गौरीच्या घरच्यांचं म्हणणं काय आहे, सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य, तुम्ही बघताय बोलभिडू. शनिवारी गौरीचा मृत्यू झाल्यानंतर सोमवारी मध्यरात्री तिचा नवरा अनंत गर्जे वरळी पोलीस स्टेशनमध्ये सरेंडर झाला. त्याला सोमवारी दुपारी शिवडी कोर्टामध्ये हजर करण्यात आलं. यावेळी अनंत गर्जेचे वकील ॲडव्होकेट मंगेश देशमुख यांनी कमीत कमी पोलीस कोठडीची मागणी केली. डॉक्टर गौरी यांना आरोपीने स्वतःला संपवण्यासाठी प्रवृत्त केल्याचं स्पष्ट होत नाही. ही सगळी घटना जेव्हा घडली होती तेव्हा डॉक्टर गौरी या घरी एकट्याच होत्या. त्यांनी त्यांचं घर आतून बंद केलं होतं असा युक्तिवाद अनंतच्या वकिलांनी केला. तर सरकारी वकिलांनी गौरीच्या घरच्यांची बाजू मांडताना म्हटलं की गौरीचे वडील अशोक पालवे यांनी त्यांच्या जबाबामध्ये उल्लेख केलेली ही सगळी कागदपत्र लातूरच्या हॉस्पिटलमधली आहेत, ती ताब्यात घेऊन त्यांनी केलेल्या आरोपांची शहानिशा करावी. या केसमध्ये अनंत सोबतच त्याचा भाऊ आणि बहीण यांच्यावर सुद्धा आरोप आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. त्यामुळं त्यांची चौकशी बाकी असल्याचं कारण देत सरकारी वकिलांनी अनंत गर्जेची दहा दिवसांची पोलीस कोठडी मागितली होती. सोमवारी कोर्टामध्ये युक्तिवाद करताना अनंतच्या वकिलांनी एक धक्कादायक दावा केला. प्रेमसंबंधाबाबत आरोपीने लग्नापूर्वीच डॉक्टर गौरीच्या कुटुंबियांना कल्पना दिली होती असं ते म्हणाले. पण दोन्ही बाजू ऐकून घेत न्यायालयाने अनंत गर्जेला सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. अनंतच्या वकिलांनी कोर्टात त्याच्या प्रेमसंबंधांबद्दल गौरीच्या घरच्यांना माहीत होतं असा दावा केल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या anjali damania यांनी वकिलांवरती जोरदार टीका केली. त्यांच्या बाजूने बोलणारा वकील वाटेल तो बोलतोय, गौरीच्या आई वडिलांना दोन हजार एकवीसच्या घटनेबद्दल माहीत होतं असं तो सांगतोय, पण हे सर्व खोटं आहे. जर त्यांना माहीत असतं तर त्यांनी कधीही हे लग्न करू दिलं नसतं. हे जे वकील बोलतोय ते रबिश आहे अशी टीका दमानिया यांनी केली.
एका बाजूला पोलिसांनी अनंतला कोर्टामध्ये हजर केलेलं होतं, तर दुसऱ्या बाजूला याच वेळी अनंतच्या घरासमोर गौरीच्या पार्थिवावरती अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. गौरीच्या घरच्यांनी अंत्यविधी अनंतच्या घरासमोरच करण्याची ठाम भूमिका घेतली होती. त्यामुळे काही वेळ तिथे तणावाचं वातावरण तयार झालं होतं. शेवटी पोलिसांच्या मध्यस्थीनंतर घरापासून काही अंतरावरती गौरीवरती अंत्यसंस्कार पार पडले. गौरीचे सासरे भगवान गर्जे यांनी सगळे विधी पार पाडले. गौरीच्या अंत्यसंस्कारावेळी तिच्या वडिलांचा आक्रोश करतानाचा एक व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाला. मुलगी गरीबाला द्या, श्रीमंताच्या नादी लागू नका असं म्हणत गौरीचे वडील आक्रोश करत होते. आता हे सगळं घडलं सोमवारी, पण मंगळवारी गौरीच्या केसमध्ये एक वेगळीच माहिती समोर आली. आतापर्यंत गर्जे दाम्पत्य बीडीडी चाळीतून दुसऱ्या घरामध्ये शिफ्ट होत असताना गौरीला एक फाईल दिसली आणि त्यानंतर तिला अनंतच्या अफेअरबद्दल कळलं अशी माहिती देण्यात येत होती. पण आता तपासामध्ये गौरीला ऑनलाईन ऑर्डर करताना अनंतच्या अफेअरबद्दल समजलं हे समोर आलंय. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार अनंतचे मागच्या जवळपास चार वर्षांपासून एका महिलेसोबत संबंध होते, ज्यातून ही महिला प्रेग्नंट सुद्धा राहिली होती. दोन हजार एकवीस मध्ये तिचा गर्भपात करण्यात आला होता. त्यानंतर दोन हजार पंचवीस मध्ये लग्न झाल्यानंतर सुद्धा अनंत त्या महिलेच्या संपर्कात होता. दोघांमध्ये नियमित बोलणं व्हायचं. ते दोघं एकमेकांना फोटो सुद्धा पाठवायचे. अशात काही दिवसांपूर्वी अनंतचं हेल्मेट हरवलं होतं. त्यामुळं ऑनलाईन नवीन हेल्मेट ऑर्डर करण्यासाठी गौरीने अनंतचा फोन घेतला. ॲमेझॉनवरती ती अनंतसाठी नवीन हेल्मेट बघत होती. याच वेळी गौरीला अनंतच्या मोबाईलमध्ये त्या महिलेसोबतचं चॅटिंग आणि अनंतचे फोटो दिसले. हे फोटो आणि चॅट्स बघून अनंतचं या महिलेसोबत अफेअर असल्याचं गौरीला कळालं. तेव्हापासून या दोघांमध्ये सतत वाद व्हायचे. काही माध्यमांनी असाही दावा केलाय की अनंतच्या संबंधाबाबत समजल्यावरती गौरीने हे सगळं तिच्या आईला सांगितलं होतं, पण याबाबत कुणालाही न सांगण्याची शपथ तिने आईला दिली होती. त्यामुळे ही गोष्ट तिच्या आईने इतर कुणाला सांगितली नाही. महिला आयोगाचे काही सदस्य आणि इतर जण जेव्हा गौरीच्या घरी गेले तेव्हा गौरीच्या आईने त्यांच्याशी बोलताना या सगळ्या गोष्टींचा खुलासा केल्याचं म्हटलं जातंय. ही माहिती समोर आल्यावरती महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकरांनी पोलिसांना या केसमध्ये गौरीच्या आईचं नव्याने स्टेटमेंट रेकॉर्ड करण्याच्या सूचना दिल्या आहेत. या सगळ्या केसची निष्पक्ष चौकशी केली जाईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. मंगळवारी गौरीच्या केसबाबत तिच्या आईवडिलांनी त्यांची भूमिका पत्रकार परिषदेमधून मांडली. माझ्या मुलीची हत्या करून तिने स्वतःला संपवलं अशा पद्धतीने दाखवलं जातंय असा आरोप त्यांच्याकडून करण्यात आला. या केसची चौकशी न करता तुम्ही ही केस स्वतःला संपवल्याची आहे असं कसं ठरवता? दोन सहकाऱ्यांच्या मदतीने गौरीला मारण्यात आलंय. गौरीच्या डोक्यावरती आणि छातीवरती मारल्याच्या खुणा आहेत. मग स्पॉट पंचनामा करून ही स्वतःला संपवल्याची घटना असल्याचं कसं काय ठरवलं गेलं?
अनंतसह त्याचा भाऊ आणि बहीण यांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. अनंत सतत स्टेटमेंट बदलतोय. गौरीला मारहाण झाली, त्यामध्ये तिचा जीव गेला, त्यानंतर तिला रुग्णालयामध्ये घेऊन गेले. आमच्या मुलीची हत्या झाली आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे बघून आम्ही मुलगी दिली होती, आता आमच्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे असं तिच्या वडिलांकडून सांगण्यात आलंय. यासोबतच गौरीच्या हत्येच्या आरोपामध्ये तिची नणंद आणि दिराला अटक करा अशी मागणी करत गौरीच्या वडिलांनी वरळी पोलिसांना एक पत्र सुद्धा लिहिलंय. यामध्ये त्यांनी गौरीच्या केसमध्ये तिचा दीर अजय गर्जे आणि नणंद शीतल आंधळे मोकाट फिरत आहेत, त्यांना अटक करून अनंत आणि गौरी राहतात त्या बिल्डिंगचे सीसीटीव्ही आम्हाला द्यावे अशी मागणी त्यांनी पोलिसांकडे केली आहे. या सगळ्या केसनंतर पहिल्या दिवसापासूनच पंकजा मुंडे यांचं नाव चर्चेत आलं होतं. मुंडे यांनी निष्पक्ष चौकशी करावी अशा सूचना पोलिसांना दिल्या होत्या. पण त्यानंतर anjali damania यांनी पंकजा मुंडे यांच्या मार्फत मध्यस्थी करण्याचा प्रयत्न झाला का अशी शंका विचारत गंभीर आरोप केले होते. पंकजा मुंडे पीडित मुलीच्या कुटुंबियांना का भेटल्या नाहीत, त्यांनी कठोर कारवाईचे आदेश का दिले नाहीत असाही प्रश्न विचारला गेला. त्यात पंकजा मुंडे यांच्याकडे बघून मुलगी दिली असा दावा गौरीच्या कुटुंबियांनी केल्यानं पंकजा मुंडे यांच्या नावाची चर्चा अजूनच वाढली होती. पण मंगळवारी संध्याकाळी उशिरा पंकजा मुंडे यांनी गौरीच्या घरी जाऊन तिच्या आई वडिलांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. आतापर्यंत जेवढी माहिती समोर आली आहे त्या सगळ्या अनुषंगाने पोलीस तपास करत आहेत, ज्यामध्ये काही गोष्टींवरती विशेष भर दिला जातोय. पहिली गोष्ट म्हणजे अनंत एकतीसव्या फ्लोअरवरून तीसव्या फ्लोअरवरती रेफ्युजी एरियामधून गेला असा दावा करण्यात येतोय. तिथं जाऊन त्याने प्रोटेक्टिव्ह ग्लास तोडली आणि घरात प्रवेश केला असं जे सांगण्यात येतंय ते खरंच घडलंय का? गौरीला त्याने सिलिंगवरून खाली उतरवलं तेव्हा त्याने गौरीच्या गळ्यातला दोर काढला, पण सिलिंगचा भागही अनंतने का काढला? गौरीच्या गळ्यावरती जे व्रण आणि मार्क होते ते नक्की कशाचे होते? या सगळ्या गोष्टींबाबतचा तपास पोलीस करत आहेत. त्यामुळं पोलिसांच्या तपासामध्ये या बाबतीत आणखी काय समोर येणार, तपासामध्ये गौरीच्या केसला आणखी कोणता वेगळा अँगल मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.